नमस्कार, Rajvaidya Ayurved सर्वांचं स्वागत करतो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी खानदानी राजवैद्य, परंपरेनुसार वैद्याचा औषधोपचार मी पेशंटवर करत असतो. तर आजचा आपला विषय आहे तर औदुंबर जल कसे साठवायचे आणि कोणत्या भांड्यामध्ये साठवून ठेवायचे जेणेकरून त्याची एक्सपायरी डेट वाढते आणि ते कधी खराब होत नाही. तर मी आता औदुंबर जल काढून आणलेलं आहे. एका पेशंटला द्यायचं आहे, कॅन्सर पेशंटला द्यायचं आहे. त्याला भरपूर हवा आहे, 20 ते 25 लिटर हवा आहे. तर मी जमा करतो आहे, पण त्यानिमित्ताने मी कसे साठवायचे ते मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला बघूया मी आणलेलं औदुंबर जल आणि कसं साठवतोय. हे बघा, मी ह्या कॅनमध्ये आता ओतून आणलेलं आहे. मी रात्री मडकं लावलेलं होतं आणि त्यातून ओतून ह्या कॅनमध्ये पार्सल घेऊन आलेलं आहे. याच्यामध्ये जास्त वेळ ठेवत नाही, फक्त ने आण करण्यासाठी मी कॅनचा उपयोग करतो. आणि अशा प्रकारे या बरणीमध्ये भरून ठेवायचं असतं. मी हे 8 दिवसापूर्वी काढलेलं औदुंबर जल आहे. याला थोडा लाल कलर आहे, कारण का तर याच्यातून थोडं औदुंबर जल निघलं होतं. हे 3 ठिकाणचं औदुंबर जल आहे, 3 मुळांचं. थोडं जर निघलं तर त्याच्यामध्ये कलर मॅच होतो आणि जास्त निघलं तर हे थोडंसं पूर्ण ट्रान्सपॅरंट नसतं, पण भुरकट व्हाईट कलरचं हे औदुंबर जल निघतं. याच्यामध्ये बघा, तुम्हाला बाटलीमध्ये दाखवतो, अशा प्रकारचं असतं. बघा, अशा प्रकारचं भुरकट रंगाचं औदुंबर जल निघतं जास्त निघल्यावर, बरोबर. तर अशा प्रकारचं हे can me cancer पेशंटला द्यायचं आहे. 20-25 लिटर मी गोळा करतो आहे आणि हे पहिलं बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं, नेहमी कधीही खराब होत नाही आणि लहान मोठ्यांनी सेवन करावे कोणत्याही आजारानुसार. आणि निरोगी व्यक्तीने पण सेवन केलं तरी आपल्याला अतिउत्तमच, भविष्यात कुठले आजार होणार नाहीत आणि शरीर आपलं डिटॉक्सिफाय निरोगी राहील. शरीरातील टॉक्सिन बाहेर निघत राहतील. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपण टॉक्सिन विषारी तत्व आपण शरीरामध्ये टाकत असतो, त्यामुळे आपण हे नेहमी निरोगी व्यक्तींना सुद्धा प्यावे, जेणेकरून आपलं शरीर विषमुक्त राहील. म्हणजे हे औदुंबर जल अतिशय शीतल आणि सर्व रोगनाशक आणि सर्व विषनाशक असे आहे. सर्व विषाचा आणि रोगांचा नाश करते. तर हे अशा पद्धतीनं बरणीमध्ये साठवून ठेवावे, काचेच्या किंवा चिनी मातीच्या. ही आहे चिनी मातीची बरणी. तर ह्या प्रकारे मी याच्यामध्ये साठवून ठेवलेलं आहे. काल ओतलेलं आहे. काल 2 वेळा मी 5-5 लिटर आणून ही 10 लिटरची चिनी मातीची बरणी आहे. तर याला मस्तपैकी आतून झाकण ठेवून प्लॅस्टिकने पॅक करून घेतलेलं आहे आणि वरून हे झाकण ठेवलेलं होतं. तर हे असे जर ठेवलं तर ही 7-8 वर्षे पण सुद्धा खराब होत नाही आणि याच्यातले गुणधर्म पण कमी होत नाहीत. सर्व याच्यातले पोषण तत्वे तसेच राहतात. परंतु आपण जर हे प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवलं तर 10 ते 15 एक महिनाभर चांगलं टिकतं, परंतु त्याच्यानंतर ते खराब व्हायला लागतं किंवा त्या बरणीचे एज बार झाल्यानंतर, ती बरणी जुनी झाल्यानंतर त्याचं प्लास्टिक त्यामध्ये मायक्रोकन, प्लॅस्टिकचे मायक्रोकन त्याच्यामध्ये मिक्स होतात. तर 10-15 दिवस महिनाभर आपण प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवू शकतो. ठेवायचं ठरलं तरी अशा प्रकारची बरणी ठेवा. ही एकदम फूड ग्रेडची बरणी आहे, म्हणजे पातळ नाही, एकदम काचेसारखी टणक आणि कडक आहे, जेणेकरून याच्यामध्ये प्लास्टिक उतरत नाही आणि याच्यामध्ये कमीत कमी 6 ते 7 महिने आपण स्टोअर करू शकतो, वर्षभर पण राहू शकतं. तर याच्यामधलं मी आता फक्त 2 दिवस याच्यामध्ये ठेवलेलं आहे. याच्यामधून पुन्हा मी ह्या बरणीमधलं लोकांना देऊन याच्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवणार आहे, म्हणजे हे 7-8 वर्ष खराब होत नाही. अशा प्रकारच्या चिनी मातीच्या बरणीमध्ये आणि काचेच्या बॉटलमध्ये, बरणीमध्ये, बॉटलमध्ये सुद्धा ठेवायचे नाही, कारण बॉटलमध्ये घेर बारीक असतो आणि बरणीचा घेर मोठा असतो. बरणीमध्येच, काचेच्या बरणीमध्ये आणि चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवायचं असतं. तर ह्या चिनी मातीच्या बरणीमध्ये कुठल्याही प्रकारचा टॉक्सिन उतरण्याचा धोका नाही, कारण काही मातीच आहे. मातीमुळे कुठलाही रोग होत नाही. आपलं अन्न मातीमध्ये पिकतं, आपली पिके, धान्य, कडधान्य, सर्व भाजीपाला मातीच्या शेतामध्ये पिकतो. आपल्या पोटात माती गेली तरी काही होत नाही. मातीची आवश्यकता असते, कारण का जेणेकरून लहान मूल बघा लोहाची आयरनची कमी पडलं तर माती खाते, त्याला कुठलाही रोग होत नाही. परंतु प्लास्टिकमुळे अनेक प्रकारचे रोग होतात. Cancer, heart pain, heart attack अशा प्रकारचे रोग होऊ शकतात प्लास्टिकमुळे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्लास्टिकपासून वाचायचं आहे. फक्त आपण ने आण करण्याकरता प्लास्टिकची बाटली वापरू शकतो. नंतर आपण अशा जास्त म्हणजे कालखंड आपल्याला ठेवायचा असेल तर असे चिनी मातीच्या किंवा अशा काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं असतं. तर अशा प्रकारे मी अजून 4 ते 5 बरण्या अशा खरेदी केलेल्या आहेत, तर त्या मी पण भरून ठेवणार आहे. नंतर जसं जसं औदुंबर जल काढतो तसं साठवून ठेवतो, जेणेकरून काही काळाने आपल्याला औदुंबर जल मिळत नाही. म्हणजे वेळेला जर पेशंट आलं तर औदुंबर जल निघत नाही, ज्यावेळेस निघतं आहे त्यावेळेस काढून ठेवायला लागतं. प्रत्येक वेळेस मिळेल असं नाही आणि आत्ताही काही वेळेस मिळत नाही. हे काय फ्रीजमध्ये ठेवलं तरी नाही ठेवलं तरी चालतंय, म्हणजे हे नॉर्मल टेम्परेचरला ठेवायचं, त्याचा कुठलाही गुणधर्म अजिबात कमी होत नाही. अतिशय प्रिझर्व आणि सुरक्षित ह्या मातीच्या बरणीमध्ये आणि काचेच्या बरणीमध्ये सुरक्षित राहते. त्या कॅनमधलं मी आता ह्या अशा बरणीमध्ये ओतून ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपण औदुंबर जल साठवू शकतो. खास करून हा व्हिडिओ बनवला आहे की औदुंबर जल कसे स्टोअर करून ठेवावे आणि कोणत्या भांड्यामध्ये साठवून किंवा स्टोअर करून ठेवावे, म्हणजे कधी खराब होत नाही. कुठल्याही पेशंटने जर औषध आपलं औदुंबर जल घेतलं तर बॉटलमध्ये दिल्यानंतर ते तुम्ही नंतर घरी गेल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये तुमच्याकडे 1 लिटर 2 लिटर असेल तर तुम्ही अशा काचेच्या बरणीमध्ये ठेवा. माझ्याकडे 10 लिटर आहे म्हणून मला हे अशा चिनी मातीचे भांडे घ्यावे लागतात. अशा पण काचेच्या बरण्या आहेत काही.
तर सुरक्षित राहते आणि प्रिझर्व राहते आणि टिकून राहते आणि गुणधर्म टिकून राहतात. त्याच्यातलं सर्व मिनरल्स, पोषण मूल्य टिकून राहतात, खराब होत नाही. एक्सपायर वाढते 10 ते 8 वर्षे, 8 ते 10 वर्ष खराब होत नाही आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये प्लॅस्टिक उतरायचा धोका नाही. तर हे अशा प्रकारचं ठेवून मी कॅन्सर पेशंटला, महिलांना मासिक पाळीचे दोष, मूल होत नसेल, पुरुषांना पुरुषत्व येण्यासाठी, वीर्य शुक्राणू वाढण्यासाठी हे औदुंबर जल अनेक रोगांवर देत असतो मी. उष्णतेवर, लहान मुलांच्या देवी गोवर कांजण्या, तर त्याच्याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे. तो आय बटनवर बघा किंवा एंड स्क्रीनला तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही संपूर्ण कोणकोणत्या रोगावर माहीत चालतं त्याची माहिती दिली आहे. तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि तुम्ही औदुंबर जल खरेदी करा. तर कुणाला असं औदुंबर जल हवा असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कोणकोणत्या रोगावर चालतं त्याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि अशा प्रकारचा औदुंबर जल साठवून ठेवून लोकांना देत असतो. कोणाला हवा असल्यास मागवू शकता. पोस्टाने पाठवतो, ऑनलाईन पाठवतो. ऑनलाईन पेमेंट करायचं असतं. तुम्हाला पोस्टल चार्ज सेपरेट द्यावा लागतो याच्या चार्ज व्यतिरिक्त.
तर चला मित्रांनो, सर्वच व्यक्ती ह्या औदुंबर जलाचे सेवन करू शकतात. निरोगी व्यक्तीसुद्धा करू शकते, कारण का तिच्या शरीरामध्ये कोणत्या ना कोणत्या अन्नातून आणि पाण्यातून, श्वासातून आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन जात असतात. बाहेर काढण्यासाठी आपल्याला औदुंबर जल हे सेवन करणं गरजेचं आहे. मी स्वतः सेवन करतो. अतिशय हे विषनाशक आहे. अशा प्रकारे कसं साठवलं जातं, कोणत्या भांड्यात साठवलं जातं याची माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन पण दाबा. असेच नवीन नवीन कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहेत. नवीन नवीन माहिती, आयुर्वेदाची माहिती, रोगांवर इलाज, आयुर्वेदिक इलाज, नॅचरोपॅथिक इलाज तुम्हाला या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, राम राम.